कट करने का कैसा?
नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं मी आजच्या विशेष लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रो, परवा झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक क्रांती झाली. 10 वर्षानंतर एक सशक्त विरोधी पक्ष नेता मिळाला, कारण मागच्या 10 वर्षामध्ये तेवढं संख्याबळच विरोधकांना मिळू शकलं नव्हतं, हे वास्तव आहे. यावेळी तर एकीकडे भाजप अबकी बार 400 पार म्हणत असताना सगळे मीडिया जे आहेत, ज्याला गोदी मीडिया म्हणतात, ते सुद्धा तसेच सर्वे दाखवत असताना किंवा जे एक्झिट पोल होते ते देखील जवळपास 400च्या जवळपास जागा दाखवत असताना भारतात 240च्या जवळपास विरोधी पक्षाच्या जागा निवडून आल्या आणि इतर 17-18 म्हणजे जवळपास 260 इतका मोठा तगडा विरोधी पक्ष निर्माण झाला. असं म्हटलं जातं की यात सर्वात मोठा फॅक्टर दलित आणि मुस्लिम मतांचा होता आणि ते खरंही आहे. आपण यापूर्वी या विषयावर चर्चा केली होती. महाराष्ट्रामधला मुस्लिम समाजाचा लोकसभेला रोल काय राहील आणि ज्यांनी तंतोतंत अंदाज वक्तव्य व्यक्त केले होते असे समाजाचे नेते, ओबीसी समाजाचे ज्यांचं राज्यभर काम आहे, संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून हजारो 18 पगड जातीच्या गोरगरीब लोकांना ज्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे, असे kalimuddin Ahmed यांना आज आम्ही पुन्हा चर्चा करण्यासाठी बोलावलेलं आहे. सर्वप्रथम कलीमभाई, आपलं स्वागत. हे काही प्रश्न उत्तर नाहीत, ह्या गप्पा आहेत, कारण लोकसभेला तुम्ही वर्तवलेला अंदाज हा एकदम तंतोतंत बरोबर निघाला. आता काही महिन्यांवरती, काही दिवसांवरती महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये दलित मुस्लिमांचा, विशेषतः मुस्लिमांचा काय रोल असेल आणि त्याचे काय परिणाम होतील, कृपया आपलं मत सविस्तरपणे मांडावं. ताट बसा.
लोकसभेला समाजानं महाविकास आघाडीला महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूर साथ दिलं आणि ते साथ दिल्यानंतरसुद्धा समाजाला लोकसभेला एकही जागा उमेदवारी न दिल्यानंतरही समाज मागे पुढे पाहिला नाही. भक्कमपणे महाविकास आघाडीचे उमेदवार, ते उमेदवार काँग्रेस पक्षाचे असो किंवा उद्धव ठाकरे साहेबाचे शिवसेनेचे असो किंवा शरदचंद्रजी पवार साहेबाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे असो, भक्कमपणे समाजानं साथ दिलं. परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये समजा या महाविकास आघाडीनं तेच भूमिका घेतली, मतं तर या समाजाचे किंवा गरिबांचे कसेही मिळणार आहेत, तर यांना
म्हणजे गृहीत धरून चालणार नाही.
उमेदवारी नाही बी दिलो किंवा पक्षात संधी नाही बी दिलो तर समाज आपल्या पाठीशी पळत येईल हे जे विचार करतील तर धोका होऊ शकते या बाबतीत.
तर धोका होऊ शकते तर मग पक्ष तर विचार करेलच, पण समाजानं काय विचार केलेला आहे की नाही? समाज पक्षासमोर काही प्रस्ताव ठेवेल की नाही, किंवा म्हणजे काय काय होईल नेमकं, मला हे म्हणायचं.
आज असं झालंय, जे धर्मनिरपेक्ष पक्ष आहेत स्वतःला धर्मनिरपेक्ष तर म्हणून घेतात, परंतु जेव्हा भागीदारी वाटा देण्याचा विषय येतो त्यावेळेस पक्ष बगल देतात.
हां. हम्म.
बगल असं देतात की ते त्यावेळेस बरोबर पक्षात असो किंवा निवडणुकीच्या मैदानात असो संधी द्यायला टाळतात. त्याचे कारणं अनेक समोर करतात. ते कारण वास्तविक नसतात, परंतु ते वातावरण असं बनलेलं आहे आणि असं आहे म्हणून दाखवतात की जे कट्टरवादी लोक म्हणतात, ते कट्टरवादी लोक जे म्हणतात की ह्या लोकांना उमेदवारी देऊ नये किंवा या लोकांना संधी देऊ नये, तर त्यांच्या दबावाखाली येऊन ही सुद्धा धर्मनिरपेक्ष पक्षाचे जे लोक आहेत, नेते आहेत, ते टाळतात त्यांच्या दबावाखाली येऊन.
हम्म. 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 हम्म.
त्यांना वाटतं यांना आपण संधी दिलो, पक्षात मोठी पदं दिलो किंवा यंत्रणेत घेतलो किंवा निर्णय प्रक्रियेत घेतलो, यांना लोक प्रतिनिधी बनण्याची संधी दिलो तर आपल्याला नुकसान होईल, असं यांना भीती वाटते आणि त्या भीतीपोटी ती टाळतात.
हम्म. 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 हम्म.
ह्यांच्या मनात असेल नसेल परंतु टाळलं जातं ही वास्तव आहे.
वास्तव आहे. बरं, समजा तुमच्या म्हणण्याप्रमाणे जे पुरोगामी पक्ष आहेत, सेक्युलर पक्ष आहेत, त्यांनी जर तुम्हाला सत्तेमध्ये हक्काचा वाटा किंवा समान वाटा नाही दिला तर मुस्लिम समाजाची पावलं विधानसभेसाठी नेमकी काय असतील किंवा दिशा कोणती असेल किंवा काय काय युती आघाड्या कराव्या लागतील किंवा केल्या पाहिजेत?
लोकसभेची जी निवडणूक झाली ते देशासाठी होती, संविधानासाठी होती, लोकशाही वाचवण्यासाठी होती, महागाई बेरोजगारी संपवण्यासाठी होती, सर्वांच्या न्यायासाठी होती.
संविधान.
ते देशातले किसान असतील किंवा पैलवान असतील किंवा इतर धर्मीय असतील, ते मणिपूरचे असतील किंवा अजून कोणत्या भागातील असतील, सर्वांसाठी होती. आज ते विषय राज्याच्या निवडणुकीत राहत नाही. कारण याचा असा आहे, आपल्या राज्यामध्ये असे अनेक पक्ष आहेत जे लोकसभेला फेल गेले. आपण राज्यातले जे नेते आहेत, आपले बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बद्दल भरपूर चर्चा झाली, परंतु लोकसभेला लोकांनी त्यांना सोडून टाकलं. अनेक पक्ष राज्यामध्ये आहेत, त्या प्रकाश आंबेडकर सोबत समजा अनेक दुसरे पक्ष आले आणि त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी योग्य गठबंधन केलं तर राज्यामध्ये लोक त्यांच्या बाबतीत बी विचार करू शकतात. कारण या राज्यामध्ये जसं प्रकाश आंबेडकर सामान्य गरिबासाठी, ती कोणत्याही धर्माचा असो, फक्त दलित नाही, ते मायनॉरिटी असो किंवा इतर OBC असो किंवा सर्वसाधारण समुदायातला असो, प्रत्येकासाठी प्रकाश आंबेडकर धावून येतात. आणि सामाजिक न्यायाची लढाई प्रकाश आंबेडकर लढायला जमिनीवर कधीही तयार राहतात. राजकीय चुका झाले असतील किंवा राजकीय उणिवा राहिले असतील, परंतु प्रकाश आंबेडकर बाबतीत लोकसभेला जे घडलं, लोकांनी त्यांना सोडून दिलं. लोकांनी त्यांना का सोडून दिलं? कारण संविधानचा विषय मोठा होता. पण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत संविधानचा विषय तर आपल्या देशातला संपलेला नाही आणि संपणार सुद्धा नाही. कारण हे सरकार आज बी जे दिल्लीमध्ये विराजमान झाले, सरकार संविधानाला थोडं थोडं काही ना काही बदल करत राहणार. कारण ते आपण असं आपण निवांत बसण्यासारखी परिस्थिती नाही. कारण बहुमत त्यांना आहे. आपण काही बोललो सरकार पडेल, सरकार जाईल, लोक फुटतील, हे गप्पा मारणे आहेत आपले. त्यांच्याकडेही अनुभवी लोक आहेत, त्यांनी राज्याचे मुख्यमंत्रीपद भोगलेले आहेत, अनेक केंद्रीय नेते आहेत, प्रधानमंत्री आहेत. सरकार कसं जाणार? आणि सरकार समजा जमिनीवर आली असती तर सरकार पहिल्यांदाच लोकसभेचं जे प्रोटेम स्पीकर होतं तात्पुरतं, ते सिनियरिटीप्रमाणे काँग्रेस पक्षाच्या खासदारला द्यायला पाहिजे होतं. सरकारनं दिले नाही. का दिले नाही? सरकार जमिनीवर आली नाही आणि येणार सुद्धा नाही. आपण उगा भ्रमात राहू नये. लोकशाहीची लढाई आणि संविधानाची लढाई संपलेली नाही. ही लढाई चालूच ठेवावी लागेल. कारण जोपर्यंत ही लोक सत्तेत आहेत तोपर्यंत त्यांचा डाव आहे. कारण जेव्हा संविधानामध्ये बदल करून करून आणि लोकशाही कमकुवत करून आणि आरक्षण संपवून, विशेषतः आरक्षणावर त्यांचा आरक्षण संपवण्याचा डाव आहे. कारण आज जे आपण महाराष्ट्रात बघतो ते जाती जातीत भांडणे लावले आरक्षणच्या नावावर. कधी OBCला हवा द्यायची, कधी समजा दुसऱ्या समाजाला हवा द्यायची, आश्वासने द्यायची, परंतु आरक्षण द्यायचं नाही, करायचं नाही, काय करायचं नाही. हा मर्यादा जे वाढवण्याची विषय बार बार आपल्या समोर वारंवार येते, 50% आरक्षणची मर्यादा वाढवली पाहिजे. लोक मरायला तयार आहेत, जीव अनेक लोकांनी जीव दिले मराठा आरक्षणासाठी बी, अनेक लोक जीव द्यायला बी तयार आहेत, अजून जीव देऊ बी नाही कोणी, कारण जीव राहिले तरच आपली लढाई जिंकतो आपण. पण अनेक लोकांनी इतका त्याग केला, त्याग करायला तयार आहे, समाज रस्त्यावर आलेला आहे, पण सरकार काही विचार करत नाही. का करत नाही म्हणजे सरकारला करायचं नाही. सरकारसाठी फार मोठी गोष्ट आहे केंद्र सरकारसाठी. राज्यातले अनेक नेते शरद पवार साहेबासारखे काँग्रेसचे सर्वजण म्हणतात की केंद्रानं आरक्षणाची मर्यादा वाढवावी. आणि एक छोटंसं उदाहरण सांगतो आपल्याला मी, कारण आपण अनेक कायदे बघितलो मागच्या सरकारमध्ये, 2014 पासून 2024 पर्यंत 10 वर्षात अनेक कायदे असे सरकारनं पास केले मागणी सुद्धा नसताना. एक उदाहरण असतो आपल्याला, एक उदाहरण देतो. 3 तलाकची मागणी कुणाचीच नव्हती देशामध्ये, परंतु 3 तलाकचा कायदा पारित केला मागणी नसताना. आणि असे अनेक कायदे आहेत. आता बाकी कायदे, अनेक कायदे असे आहेत मागणी नसताना सरकारनं. तर शेतकरीचा कायदा, शेतकरीची मागणी होती का? नव्हती. तरी शेतकऱ्यांचा कायदा सरकारनं का केला? पण जे सरकारला करायचं ना सरकार बरोबर करून टाकते. जे करायचं नाही तुम्ही काही करा आम्ही करणार नाही. कारण का करणार नाही म्हणजे ह्यांना आरक्षण संपवायचं आहे.
म्हणजे तुमच्या सांगण्याचा उद्देश असा आहे की हे सरकार बहुमतापासून दूर असल्यामुळं काही बदलेल त्यांची नीती तत्व असं अजिबात होणार नाही, याची झलक आपल्याला दिसलेली आहे. प्रेसिडेंट जे बनवायला पाहिजे त्यात असेल किंवा इतर ज्या गोष्टी असतात विरोधी पक्षांच्या त्या बाबतीत असेल, म्हणजे हे सरकार स्वतःची नियत किंवा नीती बदलणार नाही हे पक्का आहे. मग त्यांच्यावर एकच पर्याय आहे की त्यांना सत्तेतून हाकललं पाहिजे, मग ते राज्यात असेल की देशात असेल. आता तुम्ही म्हणता की बाळासाहेब आंबेडकरांसोबत जाऊ शकतो, म्हणजे इकडे जर योग्य भागीदार नाही मिळाले तर मग असं नाही का होणार की मतांचं डिव्हायडेशन किंवा मतविभाजनामुळे पुन्हा ते लोक सत्तेत येऊ शकतील? हा पहिला प्रश्न. दुसरा उपप्रश्न असं तुम्ही आरक्षणाचा मुद्दा काढला की मग आरक्षणाच्या बाबतीत नेमकं काय केलं पाहिजे सरकारनं असं तुम्हाला वाटतंय? कारण कित्येक तरुण आपलं जीवन संपवत आहेत. हे दोन्ही प्रश्नाचे उत्तर द्यावे.
पहिला तर असं आहे, राज्यामध्ये आपण जे यापूर्वी सांगितलो, संविधानाची लढाई आणि लोकशाहीची लढाई संपलेली नाही, ती लढावी लागणार आहे. परंतु लढाईच्या नावाखाली गरीब आणि वंचित लोकांना वंचित ठेवण्याचा डाव समजा धर्मनिरपेक्षतेखाली होत असेल तर त्यावेळेस आवश्यकता होती लोकसभेला साथ देण्याची, लोकांनी साथ दिले. ते अनेक समाज आहेत त्याच्यामध्ये, मुस्लिम आहेत, तर त्याशिवाय दलित आहेत, OBC आहेत, मराठा आहेत, अनेक आहेत.
मराठा.
सर्वांचे नाव आपण घेणं आपल्याला होत बी नाही. आणि तर अनेक लोक आहेत त्यांनी साथ दिली, पण यावेळेस समजा तसाच खेळ राहिला धर्मनिरपेक्षतेच्या नावावर तर ते लोकही विचार करतील. त्यावेळेस संविधान वाचवण्याची गरज होती, यावेळेस प्रकाश आंबेडकरला वाचवण्याची गरज आहे. अशा नेत्याला जो गरिबासाठी, ऊस कामगारासाठी, अनेक समुदायासाठी जे बेधडक बोलायला तयार आहेत आणि रस्त्यावर तयार आहेत, कोणत्याही विषयात, कोणत्याही प्रकरणात ते मागं पुढे बघत नाही, राजकीय नुकसान होतंय का फायदा होतंय त्याचा सुद्धा विचार करत नाही.
तडजोड नाही.
तर त्यामुळे प्रकाश आंबेडकरलाही या राज्यामध्ये, या राजकारणामध्ये त्यांचं अस्तित्व टिकविणे तसंच आवश्यक आहे, जसं आपण लोकसभेला महाविकास आघाडीला मदत केला होता त्यासारखंच. समजा त्यांची युती होईल न होईल कोणासोबत न होईल तरी ते विधानसभेला बरोबर आपलं करिश्मा दाखवतील असं आम्हाला वाटतंय.
युती नाही झाल्यावर तर करिश्मा दाखवतील म्हणल्यापेक्षा भाजप प्रणित पक्षांना फायदा होईल. पण एक सांगा की तुम्ही प्रकाश आंबेडकरांकडे समाज म्हणून एक समाजातले तुमचे प्रमुख नेते मिळून की आपण महाविकास आघाडीसोबत अलायन्स केलं पाहिजे, आघाडी केली पाहिजे, यासाठी प्रयत्न करतील का समाजाचे काही प्रमुख लोक?
समाजाचे जे लोक त्यांच्या सोबत आहेत, जे पक्षामध्ये काम करत आहेत, त्यांचा प्रयत्न राहील.
हां,
परंतु आपण लोकसभेला पाहिलेलं आहे, प्रकाश आंबेडकर जेव्हा महाविकास आघाडीसोबत बसत होते त्यावेळेस ते आपले जे मागणी आहेत महाविकास आघाडी समोर ठेवत होते की या या मतदारसंघात OBCला उमेदवारी द्या, या या मतदारसंघात सर्वसाधारण समाजाला उमेदवारी द्या, या या मतदारसंघामध्ये मायनॉरिटीला उमेदवारी द्या, अशी मागणी करणारे सुद्धा काँग्रेसमध्ये नाहीत आज, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये नाहीत मागणी करणारे सुद्धा.
किंवा तुम्हाला काय वाटतंय?
तर लोक विचार करतील ना ह्यांच्यासोबत का जावं, कारण जे
नाही, पण कलीमभाई, प्रकाश आंबेडकर हे स्वतःच्या पक्षाबद्दल बोलत नव्हते. काँग्रेसनं नांदेडमधून यांना उमेदवारी द्यावी, जालन्यामधून मनोज जरांगे यांना द्यावी. तर इतर पक्षांबद्दल बोलल्यामुळं लोकांच्या मनात एक संशय निर्माण झाला की यांना अलायन्स करायचंच नाही. तर प्रकाश आंबेडकरनं स्वतः ते सोशल इंजिनिअरिंग केली पाहिजे इतर पक्षांना, किंवा अशा जागा मागायच्या की जिथं शक्यच नाही, जिथं काँग्रेसची जागा आहे त्याच जागा मागायच्या. तर त्यावेळेस त्यांच्या नियतीबद्दल थोडीशी चर्चा झाली होती. विधानसभेला हा कित्ता गिरवण्याऐवजी किमान जाहीरपणे बोलण्याऐवजी अंतर्गत बैठकीत बोललं तर बरं राहील का?
ते लोकसभेला जे मागणी करत होते इकडं त्यांना उमेदवारी द्या, ते मागणी होती, ते असं ते प्रस्ताव किंवा मंजूर झाला नव्हता, काही तडजोड झाली असती.
हम्म, हम्म, हम्म,
काही काही अनेक कारणं आहेत त्या बाबतीत, कारण वरच्या लेवलवर कोण काय बोललं, कशामुळे फिसकटलं, आणि आमच्या माहितीप्रमाणे असं वाटतंय, कारण सांगलीचे जे उमेदवार होते महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील, ते वंचितमध्ये प्रवेश केले होते.
हम्म, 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 हां,
नंतर महाविकास आघाडीतल्या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला.
शिवसेनेत. हम्म,
बहुतेक असं वाटतंय त्यांना ते खटकलं असेल, तेव्हापासूनच ते दुरावा निर्माण झाला.
हम्म, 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 हम्म,
कारणे अनेक राहतात, सुरुवात तेथून झाली असं आम्हाला वाटतंय.
हम्म, हम्म,
जाणून बुजून मुद्दाम होऊन जातीवादी पक्षाला फायदा करण्याचा प्रयत्न त्यांनी केले नसतील, कारण त्यांच्याकडं जे वारसा आहे, ज्याच्यावर देश आपला गर्व करतो, जगामध्ये नाव आहे बाबासाहेब आंबेडकर साहेबाचं, तर ते प्रकाश आंबेडकर तशी भूमिका कशी घेतील जातीवादी पक्षाला फायदा करायची?
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही, तसा संदेश गेला लोकांमध्ये अगदी, आणि त्याचा परिणाम तुम्ही बघितलात मताच्या टक्केवारीमध्ये म्हणजे किती कमी झाले मतं. असो कलीमभाई, आता काही दिवसात महाराष्ट्राच्या निवडणुका आहेत. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये काय होईल विधानसभेच्या निवडणुकीमध्ये? म्हणजे जसे आता फुटून गेले जातीवादी पक्षासोबत अजित पवाराचे आमदार किंवा एकनाथ शिंदे रातोरात पळून गेले गुवाहाटी गोवा, तर काय होईल आणि काय व्हायला पाहिजे असं न होण्यासाठी, असं काय वाटतंय आपल्याला?
राज्याच्या निवडणुकीमध्ये महायुती तर सत्तेमध्ये येणारच नाही, महाविकास आघाडी सत्तेमध्ये येणार, परंतु त्यांनी जाणून बुजून जे वंचित समाज आहेत किंवा वंचित समुदाय आहेत त्यांना वंचित ठेवू नये.
हम्म, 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 हम्म,
वंचित ठेवले तर किंवा प्रकाश आंबेडकरलाही बाजूला ठेवू नये, ते त्यांनाही, किंवा तसा झाला तर प्रकाश आंबेडकरचं नेतृत्व अस्तित्व आपल्याला विधानसभेत चांगल्या प्रमाणे दिसेल.
हम्म, हम्म, हम्म.
तर आपण आमच्याशी खूप छान जवळपास 20 मिनिटांपासून गप्पा मारल्या. शेवटचा तुमचा संदेश काय असेल काँग्रेसलाही, Shivsena उद्धव गटालाही? कारण उद्धव ठाकरे आज आपल्या देवेंद्र फडणवीसांसोबत एका लिफ्टमध्ये गेले, खाली चंद्रकांत पाटलांनी येऊन त्यांना पेढे भरवले, अनिल परब यांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा दिल्या. आज दिवसभर ह्याच बातम्या सुरू आहेत. तर तुम्ही तिघांनाही काय, शरद पवार गट असेल राष्ट्रवादीचा, एकनाथ शिंदे गट असेल किंवा काँग्रेस असेल, ह्यांनी आता काय कसे पावलं उचलले पाहिजेत आगामी काळात?
लोकसभेला जेव्हा प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत बसत होते आणि पत्र त्यांनी जे पाठवलं होतं त्या पत्रामध्ये त्यांनी एक आवर्जून उल्लेख केला होता, जे जे उमेदवार राहतील त्यांनी असा शपथपत्र द्यावा, आम्ही भाजपसोबत जाणार नाही. ते कोणत्याही पक्षाचा असो, पवार साहेबाच्या पक्षाचा असो किंवा ठाकरे साहेबाच्या पक्षाचा असो, काँग्रेसचा तर विषयच नाही भाजपसोबत जायचं. ज्यांच्यावर समजा आपल्या शंका येते तर ते शपथपत्र देणे बंधनकारक आहे. आणि जेही राज्यामध्ये महाविकास आघाडी सोडून जे उमेदवार होतील त्यांनी जर अशी भूमिका जाहीर केली, प्रकाश आंबेडकर सोबत त्यांचे उमेदवार असतील किंवा इतर मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार थांबतील इतर अनेक पक्षातून फुटून, तर त्यांनी असं शपथपत्र द्यावे लागेल आणि घोषित करावे लागेल की आम्ही निवडून आल्यावर आम्ही जातीवादी पक्षासोबत जाणार नाही. जसं सांगलीमध्ये बघितलो आपण, विशाल पाटील अपक्ष उमेदवार असताना सुद्धा त्यांनी प्रचार दरम्यानच जाहीर करून टाकले की मी निवडून आल्यावर काँग्रेस पक्षातच राहणार आहोत, हारलो तरी काँग्रेस पक्षात, जिंकलो तरी काँग्रेस पक्षात.
निवडून काँग्रेस.
समजा कुठे तिसरा उमेदवार राहिला मैदानात फाईट करणारा, ते उमेदवार महायुती महाविकास आघाडी सोडून, तर त्यांनी असा शपथपत्र द्यावा की आम्ही जातीवादी पक्षासोबत जाणार नाही, तरच लोकांनी त्यांच्यावर विश्वास करून त्यांना साथ द्यावी. पण असा कोणता उमेदवार आला त्यांना असा घोषित केला नाही, उग तिकडे बी हात इकडे बी हात, तिकडे बी पेढे खाणे तिकडे बी पेढे देणे, असा केलं तर त्या उमेदवाराला जनतेनं, विशेष करून गरीब समाजानं, जे गरीब आहेत त्यांनी साथ देऊ नये.
नाही, शपथपत्रामुळं उमेदवार टिकतात की नाही हा एक फार मोठा संशोधनाचा विषय आहे. तसं जर कायदा असता तर मला वाटतं सगळ्याच उमेदवारांकडून काँग्रेस असेल, समाजवादी असेल किंवा इतर सगळे पक्ष असतील, शपथपत्र लिहून घेतलं असतं. शपथपत्र हे मला नाही वाटत की त्या याच्यावर टिकेल, ती नियतच तुमची ती साफ पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधलेले आज सगळे तिकडे आहेत एकनाथ शिंदेकडे. म्हणजे हे भावनिक हे झालं. पण माझा शेवटचा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये दुरंगी लढती झाल्या पाहिजेत की तिसरी आघाडी उभी टाकली पाहिजे आणि तिरंगी लढतीमुळे काही कुणाचा फायदा नुकसान होईल का?
हे दुरंगी लढतीमुळे फक्त जे प्रस्थापित आहेत त्यांचाच फायदा होत असेल तर तिरंगी लढती झाली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
कारण प्रस्थापितांनाच संधी मिळावी, त्यांच्याच कुटुंबाचं कल्याण व्हावा, इतरांना संधी मिळू नये.
हम्म, हम्म,
आणि अनेक योजना जे गरिबासाठी, सामान्यासाठी, शेतकऱ्यासाठी, मजुरासाठी, छोट्या छोट्या वर्गासाठी जे लागू करणे आवश्यक आहे ते लागू होणार नाहीत असं झाल्यास.
हम्म, हम्म,
तर त्यामुळे असं वाटतं की लढत तर महाविकास आघाडी महायुतीची होईल, परंतु न्याय मिळत नसेल वंचितांना तर तिसरी
हम्म, हम्म. ते तिसऱ्या आघाडीचा फायदा महायुतीला होऊ शकतो का?
फायदा कुणाला असं काही सांगता येत नाही. अनेक लोकसभेला मतदारसंघ बघितलो आपण की जे उमेदवार होते महायुती महाविकास आघाडी सोडून त्याचा फायदा कुठं महायुतीला झाला तर कुठं महाविकास आघाडीला झाला.
हम्म, हम्म, हम्म,
काही होऊ शकते, शेवटी जनतेच्या हातात आहे ना फायदा कुणाला करायचं किंवा नुकसान कुणाचं करायचं.
हम्म, हम्म. तर आपण अत्यंत विस्तृत अशी उत्तरं दिली आमच्या प्रश्नांना आणि आता विधानसभेपर्यंत तुम्हाला किमान 4 वेळेस यायचे. आपल्याला एक वेगवेगळे टप्पे म्हणजे मराठवाडा विभागावर एक आपल्याला एपिसोड बनवायचा आहे, पश्चिम महाराष्ट्रावर दलित मुस्लिमांचा रोल हा त्याचा मुख्य हे असेल आणि काय केलं पाहिजे जेणेकरून या देशात पुन्हा लोकशाही आणली पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे, या संदर्भामध्ये आपल्याशी आम्हाला विस्तृत चर्चा करायची आहे. आज आमच्या विनंतीला मान देऊन आपण आलात त्याबद्दल माय मराठीच्या सर्व कोट्यवधी दर्शकांच्या वतीनं मी आपलं आभार मानतो आणि आजच्या एपिसोडमध्ये इथंच थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.